मंत्री एकनाथ शिंदे हे शिवडी शिवडी सोहळ्यासाठी गेले होते ते असं म्हणाले की उद्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात आले आहे त्यामुळे ओबीसी समाजाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल मग त्यांना धक्का लागतच नाही ना बरोबर बोलले ओबीसीला धक्का लागत नाही कारण शंभर दीडशे वर्षापासून मराठा समाज हा ओबीसी आरक्षण आला ओबीच्या नोंदी मराठ्यांच्या साप आणि ज्याचा कुंडिन मंदी सापडल्या नाहीत त्याच्यासाठी सगळ्या आधी अधिसूचना काढलेली त्याची अंमलबाजावणी उद्या करतील ते धक्का लागण्याचा प्रश्नच नाही आम्ही तिथंच होतो रिकामी जागा होती ती फक्त ते भरून काढायचे धक्का लागण्याचा प्रश्न नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावणी त्यांना करावीची लागणार सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात असं बोललं जात आहे की सोळा फेब्रुवारीपर्यंत ती अध्यादेशावर सूचना हो हरकती मागवण्याची वेळ होती त्याच्यानंतर सलग दोन तीन दिवस सुट्ट्या झाल्यात तर मग आता या गाडीला उद्या चर्चा होईल की नाही आणि त्या संदर्भाचा निर्णय होईल की नाही हे चांगलं कठीण आहे कोण म्हणे कोण म्हणले म्हणजे असे चर्चा आहे नाही नाही असं नाही हरकती घेतल्या वेळ दिला हा वेळ आजचा नाही आहे दोन नोव्हेंबर पासूनचा आहे चोवीस डिसेंबर पर्यंत दोन महिने आणि आता जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिने चार नुसतं सगळ्या सोयांसाठी वेळ झालेला आहे आणि कायदेशीर प्रक्रिया जर या शब्दावर भाष्य करायचं असलं तर प्रक्रिया पार पाडण्यासाठी तुम्ही पंधरा ते सोळा दिवसाचा कालावधी घेतला आता हरकतीसाठी हरकती आल्यात सरकारकडे यंत्रणा आहे साडेचार लाख यंत्रणा मागासवर्ग आयोगाच्या वेळेस कामाला लागली तुम्हाला हरकती थोडे आहेत त्या त्या बघण्यासाठी एक घंट्यात तुम्ही बघू शकताय त्या सगळ्या ते म्हणजे कारण नको आहेत आणि ते कारण देणाऱ्यापैकी नाहीत असे आम्हाला असे आहे मुख्यमंत्री साहेब पण आणि फडणवीस साहेब पण कारण देणार नाहीत हर कधी रात्रीतून बघून घेतील ते परंतु उद्या त्याला अपेक्षा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजाणं आपल्याकडून होईल आता असं दिसतंय की उद्या विशेष करून एक वेगळा प्रवर्ग आणि त्या संदर्भात मराठ्यांना आरक्षण असं दिसतंय सगळे सोयींबद्दल निर्णय नाही झाला तर तुमची भूमिका काय असेल उद्या जो कायदा होणार आहे त्याचं तर महाराष्ट्रात कौतुक केलं जाणार आहे आनंदही व्यक्त केला जाणार कारण हे शिदीड जणांसाठी दोन तीन जणांची मोठ्या मोठ्या लोकांची मागणी होती शेवटी मोठ्याल्यांचं चलतं गोरगरिबांचं चलत नाही मोठ्यांनी गरिबाला द्यायला पाहिजे पण गरिबांनीच तो कायदा पारित करायला लावला याच आंदोलनाच्या माध्यमातून द्या म्हणले त्यांना पण परंतु करोडो मराठ्यांची मागणी की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून मराठ्यांचा आरक्षण जे हक्काचं आहे ते पाहिजे त्याच्यामुळे कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढली हे याच्यातलं महत्वाचं विशेष आहे त्यामुळं त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे जरी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेऊन सरकारनं कायदा पारित केला तरी तोही याच गोरगरिबाच्या आंदोलनामुळे त्यांना ते मिळतंय परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्हीच काढली आणि अंमलबजावणी करणार नाही तर असं होणार नाही तुम्हाला आधी सूचना त्याची तांबोल करावीच लागणार आहे नसता एकवीसला आंदोलनाची दिशा ठरणार आहे मग मात्र बोलणं सुद्धा बंद होऊ शकतं आता उद्या याच्यानंतर तुमच्या आंदोलनाची दिशा कधी ठरणार आहे उद्या अधिवेशन पूर्ण होईल असं वाटत नाही परवा दिवशी पण जाऊ शकते उद्याचं लक्षात येईल आमच्या हे काय करणार आहेत कारण त्यांनी स्पष्ट भूमिका सकाळी होईल त्यांची आज होईल आजचा दिवस आहे उद्याचा दिवस आहे अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदरही स्पष्टीकरण देऊ शकते की आम्ही चर्चा करणार आहेत वीस तारखेला किंवा एकवीसला आम्ही एकवीस वीसचीच वाट बघणार आहे कारण एकवीसला करतील नाते भाग कडीत आता नाही पडत आम्ही वीसला आमच्या आम लक्षात येईल की हे सगळ्या सोयींची अंमलबजावणी करणार आहेत त्याने परंतु महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं सगळ्या पक्षाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांना जी समाजाची मागणी की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ओबीसीतून मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देण्याची ही मराठ्यांची मागणी करोडो आणि याच करोडो मराठा समाजाच्या वतीनं आमदार आणि मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा आणि मराठ्यांची जी मागणी त्या बाजूनं बोलावं म्हणजे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण जर तुम्ही ही भूमिका उद्या मांडली नाही तुम्ही जर वेगळंच बोलत राहिलात पन्नास टक्क्याचे वर द्यान खाली द्या ही मराठ्यांची भूमिका नाहीये मग याचा अर्थ असा होणार की ज्या मराठ्यांनी जे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री मोठे केले हे मराठ्यांच्या विरोधी आहेत यांना उद्यापासून मराठा विरोधी धरलं जाईल दादा सरकार जे आहे ते पन्नास टक्क्यांच्या वरती आरक्षण देऊ पाहते कोर्टामध्ये कितपत टिकल असं तुम्हाला वाटतं काय सर दादा आता हट्टला बेकार असतो हट्टा हट्टाचे एक सतत प्रकार आहेत त्यातल्या हो श्रीमंतांचा पांढऱ्या कपड्यावाल्यांचा हट्ट आहे बघा तिघांचा की आम्हाला पाहिजे ती आणि ते शिदीड शेजानाला लागत आता शेवटी श्रीमंताचा हट्टच सरकार पुरवतो गोरगरिबांचा लवकर पुरवत नाही आम्ही सहा महिने झालोय हक्काच्या आरक्षणासाठी लढतोय आणि त्याच्यासाठी लढाई आत्ताही सुरू आहे परंतु आता त्या शिदीड शेजानासाठी सरकार उद्या कायदा अनुपात आहे तोही मागासवर्ग आयोगाचा अहवाल अहवाल मागासवर्ग आयोग गठीत करण्यासाठी टास्क फोर्स गठीत करण्यासाठी याच गोरगरिबांनी लढाई उभा केली गोरगरिबांनी उलट ह्या शी दीडशे जणांना या दोन तीन जणांना न्याय देण्याचं काम केलं पण ह्या शि दीडशे जणांना गोरगरिबांना न्याय देण्याचं काम नाही केलं गोरगरीब ओबीसीतून मागणी मान्याची एकही म्हणला नाही की तुम्ही यांना ओबीसीतून याचं हक्काचं आरक्षण द्या पण म्हणला द्या त्यांना कायदा बनून आणि हे उद्याचं जे असेल काय कायदा हे फक्त गोरगरिबांमुळे मिळतो त्यांना टिकणार नाही तुमचा हा प्रश्न टिकणार नाही टिकणार हा भाग त्याला नाविला जे तिशवा द्यायला ते तयार नाही ते तीशे दीडशे जण आणि ते दोघे तिघे हे शोधायला तयार नाहीत की आपल्याला पोरांचं परत मराठ्यांच्या पोराचं वाटण होऊ शकतं वा। जसं मागे ऐशे बीशीची वेळ झालं पोरांनी परीक्षा दिल्या निवड झाल्या मी त्यासाठी तीन चार वर्ष झाले पोरलं तीन चार वर्ष तेच उद्या बघायला जर मिळालं तर आश्चर्य वाटायला नको त्यापेक्षा आमची मराठ्यांची मागणी करोडांची मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुंडी प्रमाणपत्र देणे ज्यांच्या सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या आधी अधिसूचना दिली अंबलभाजनकडे यासाठी सगळ्या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या एक जीवानं उद्या एक मतानं लढायचं तुम्ही जर याच्या विरोधात बोलले पन्नास टक्क्याचं वरदान खालचं द्या तर तुम्ही शंभर टक्के मराठा विरोधी मराठ्यांनी चूक केली तुम्हाला मोठं करून ही उद्यापासून अर्थ निघणार आहे आणि मराठ्यांची हीच भावना आहे तुमच्या विषयाला तुम्ही ओबीसी आरक्षणामध्ये पन्नास टक्के जातून बोलावं वरचं एकाही आमदार आमदार महोदयाने मंत्री महोदयाने बोलू नये ही मराठ्यांची भावना आहे तुमच्या सांगण्यावरून असं वाटते की वीस तारखेनंतरची आहे विरोधात असणार आहे आता ती ला ठर संभाजीराजा छत्रपती असं म्हणतात म्हणजे उद्यावर अधिवेशन आलेलं आहे आरक्षणासाठी ते म्हणतात की सरकारला आणखी वेळ दिला पाहिजे आरक्षणाच्या प्रश्न आता लय वेळ दिला आपण सहा महिन्याचा वेळ दिलाय राजे पण सक्षदा राहतच ना सहा महिन्याचा वेळ म्हणजे लय झाला आणि नुसता सगळे स्वर एकट्या शब्दासाठी साडेतीन महिने झाले हल्ला वेळ झाला किती आणत बाबा सरकारनं या समाजात समाज नाही सोडत आता काय काय असतं पण त्यांना मर्यादा आहे तसे समाजाला बी मर्यादा आहे ज्यांना मोठं केले तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही आणि वेगळं बोलतो मराठ्यांना उद्या मराठ्यांच्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं लागणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या आतच बोलावं लागणार आहे ते जर नाही बोलले आणि ते जर पन्नास टक्क्याचे वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठं करून हे मराठा विरोधी दादा आहे की मराठ्यांचं सामाजिक आंदोलन यापूर्वी अनेकदा उभं राहिलं होतं आणि तुम्ही एक हाती आता तुम्ही गेल्या पाच सहा महिन्यापासून सत सलग करता तर त्यामुळं आत्तापर्यंतच्या सगळ्या या परिस्थितीवर आंदोलनावर राजकीय समीकरणं काही बदललेली नाहीत आणि त्यामुळे मराठ्यांचे प्रश्न सुटत नाहीत हे आतापर्यंतचं प्रश्न समोर आले एकही राजकीय पक्ष किंवा प्रस्थापित नेता मराठ्यांची बाजू मांडत नाही आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये करायचं काय असा एक साधा प्रश्न सातत्याने उपस्थित होतो ते सांगितलं मी आता की सर्वसामान्य करोड मराठ्यांनाच वाटतं ज्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना आम्ही मोठे केलं त्याने आमच्या मागणीप्रमाणे बोलावं आणि जर ते उद्या ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण हे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणी करावं ह्या बाजूने जर बोलला नाही तर तो मराठा विरोधी उद्यापासून धरला जाणार आहे आमचा असला तरीही त्याला पर्याय नाही तुम्हाला आमचं म्हणून बोलाले आमचं म्हणून ऐश्वर आमचं म्हणून तुम्हाला प्रतिष्ठा आहे आमच्याच प्रतिष्ठा प्रतिष्ठान आमच्याच जातीचा गोरगरिबांची प्रतिष्ठा गोर संपायला लागली तुम्ही मराठा विरोध तर तुम्ही उद्या अधिवेशनानंतर नावा सकट महाराष्ट्राच्या जनतेसमोर मराठ्यांसमोर सांगणार का की हे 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 मराठा विरोधी आहेत आणि या पुढच्या काळामध्ये मराठ्यांनी त्यांच्या सोयीनं निर्णय घ्यावा किंवा काय बोला हे म्हणायची गरजच नाही सगळ्या पक्षातले आमदार महोदयांनी मंत्री महोदयांची जबाबदारी घोरगरीब मराठ्यांची मागणी पन्नास टक्क्याच्या आतून येईल सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी या बाजूनच बोलावं कारण यांचा या जनतेचा गोरगरीब मराठ्यांचा तुमच्यावरती अधिकारी कारण तुम्हाला त्यांनी काहीतरी घडवलंय गोरगरीबांनी त्यांच्या पोराच्या बाजून जर उद्या बोलला नाहीत तर तुम्ही मराठाच विरोधी आहेत आणि आरक्षण सुद्धा विरोधी आहेत याचा सरळ सरळ उद्या मराठी अर्थ काढणार आमची मागणी आहे पण तुम्ही दुसरी कसं काय करता सांगितली कुणी करायची तीन लोकांनी आणि लागतो दीडशे जणाला त्यांच्यासाठी करोडो मराठ्यांच्या नजरेतून पडू नका करोडो मराठ्यांची मागणी पन्नास जातून ओबीसीतून आणि ज्यांच्या नोंदी सापडल्याने त्यांची सगळ्या सोयाऱ्यांचा कायद्याची अंमलबजावणी करणे याच्याच बाजूने बोलावं तुम्ही म्हणता पन्नास टक्क्याचं वरचं द्यान वेगळं द्यान स्वतंत्र द्यान मराठ्याला वेगळं आरक्षण याला नको धक्का आणि त्याला नको धक्का धक्क्यान धक्क्याचा काय संबंध रे तुम्हाला काय करता केस तुम्हाला काय करायचं मराठ्यांचा अधिकार आहे तुमच्यावरती तुम्हाला बोलावं लागणार आहे आम्ही तुम्हाला काय बोलणार नाहीत नाही पण मग उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी आहेत मराठ्यांच्या मागणीच्या विरोधी आहेत मराठ्यांचे पोरं बर्बाद व्हावात या विरोधी आहेत तुमच्या विरोधी बाकी ओबीसी नेते एकवटून विरोध करतील ते दरलेला आहे पाहिल्यापासूनच सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षापासून आज थोडं किमान त्याची तरी त्यांची त्यांना विरोध करण्यापेक्षा मी ह्या मत आहे त्यांचा आदर्श आमदार महोदयाने मंत्रालय महोदयाने घ्यावा किमान ते जाण तरी ठेवत ओबीसीच्या बांधवांची बोलतात तरी तुम्ही थोडी तरी जाण ठेवा आता शेवटचा टप्पा आहे मराठ्यांच्या लेकरासाठी म्हणजे तुम्हाला असं स्पष्टपणे म्हणायचं आहे का की मंत्री छगन भुजबळ हे जसं ओबीसीची बाजू मांडून लढतायत तसं सगळ्या आमदारांनी एकवटून मराठा आमदारांनी एकवटून लढावं का लढू नये हा प्रश्न आमचा गोरगरीब मराठ्यांचा का जर नोंद सापडली समजा आमची जमिनीचा याचा सात बारा सापडलाय आणि आमचा आधार तुम्ही तुम्ही आमदार महोदय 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 मंत्री मोते। का की याचा उदाहरणारा सापडगरी होते त्याची जमीन का म्हणू नये तुम्ही आम्ही खोटा मागतो तुम्हाला मंत्री महोदय मराठ्यांच्या आमदार महोदयांनी पक्ष सोडून <laughs> सरळ सांगावं कुंडी नोंदी सापडलेल्या त्यांना आरक्षण द्यावं लागणार आहे आम्ही ओबीसीच्या विरोधात नाही तुम्हाला धक्का बी लागत नाही हेही बोलावं पण त्यांचा हक्काचा आहे ते आणि ज्या नोंदी सापडल्या नाही त्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा देण्याचं सरकारनं कबूल केलंय तुम्ही का देत नाहीत हे सगळे आमदार मंत्री महोदयांनी का बोलू नये मराठ्यांच्या बाजूनं मराठी ठेका घेतलाय का आम्ही यांची प्रतिष्ठा वाढवायची आणि आमचे पोरं बरबाद करायचं आम्ही ठेका घेत चाललाय तुम्हाला मोठं करून मग तुम्हाला मोठं करायचं आमचे पोर मोठं व्हा म्हणून तुम्ही आमचे पोर मोठे न होऊन देता उलट खाड्यात घालायला लागले आम्ही मागणी एक सांगतो तुम्ही तिसरी मागता उद्या अधिवेशनानंतर मनोज जयंजी पाटील हे आता आंदोलनावर पुढचा टप्पा किंवा आंदोलनाबाबत पुढचं पाऊल टाकणार नाहीत असा एक आशावाद सरकारच्या समोर आहे असं एक सरकारने गोवी धरलं असावं चांगला आशावाद आहे त्यांचा स्वागत आहे त्यांच्या आशावादाचं कारण ते उद्या बहुतेक का अंमलबजावणी करणार आहे सगळ्या सोयऱ्यांची मग का चांगला निर्णय त्यांचा समाज डोक्या घेऊन नाचा उद्या दिसून त्यांना महा गुलाल किती पडत होते त्यांच्या टाकोऱ्यावर नसता एकवीस ची तयारी केली आम्ही आंदोलनाची आंदोलनाची तयारी रेडी झाली शिवजयंतीची दिशे का खोटं बोलाव शिवजयंती दिवशी का खोटं बोलाव बाकी एकवीसला सांग तयारी केली आम्ही जर आम्हाला वीसला तुम्ही अंमलबाजवणी नाही केली तर एकवीसच्या नंतर आंदोलन काय तयारी केली आहे आम्हाला अंमलबजावणी पाहिजे दादा उदयनराजे भोसले असे म्हणालेले आहेत की आता आर्थिक निकषावरच आरक्षण पाहिजे मी सांगितलं ना आत्ताच की मी दोन्ही तिने राजरा खूप मानतो त्यामुळे त्यांच्यावरती मी कधीच बोलत नाही कारण मी खऱ्यानेच आदर करतो तोंडापुरता नाही ते आता आम्ही समाज ठरवणार वीसला का आहोत आता तुम्ही फक्त बघत राहा सरकारनं फक्त एवढी वेळ सगळे आमदार महोदयाने मंत्री महोदयाने मराठा समाजाच्या मागणी कडून बोलावं ही मात्र आमची त्यांना हात जोडून विनंती आहे एवढे तुम्हाला संधी गोरगरिबाचं कल्याण करायची आणि आम्हाला असे तुम्ही बोलताल नसता आमची मागणी ओबीसी आरक्षणातून पन्नास टक्के चातून आणि तुम्ही जर वेगळी केली तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाचे विरोधी आहेत मराठा विरोधी आहेत आणि मराठ्यांचे पोरं बर्बाद व्हावात म्हणून तुम्ही कडडून विरोधी आहेत हे ग्राह्य धरलं जाईल सामान्य मराठा आम्ही आमच्या ताकदीवरती लढून मग मिळू पाटील सर एकवीस तारखेचं आंदोलन जे असणार आहे त्याविषयी माहिती मिळत नाही पण आतापर्यंत सातत्याने म्हणत होता की शांततेतच आंदोलन होणार एकवीसचं सुद्धा शांततेतच असणार आहे का काही आक्रमक पवित्र पाहायला मिळणार ते एकवीसला ठरवायला सगळं चलो धन्यवाद